लातूर जिल्हा वकील महामंडळाच्या वतीने कायदे तज्ज्ञ फली एस नरीमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जिल्हा वकील मंडळाच्या वतीने सभागृहात कायदे तज्ज्ञ फली एस नरीमन यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. देशातील कायद्याच्या क्षेत्रात अधिकारी व्यक्ती मानली जाणारी जी मोजकी माणसे आहेत, त्यात ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ फली एस नरीमन यांचे नाव आदराने घेतले जाते. त्यांनी बावीस वर्ष मुंबई उच्च न्यायालयात वकिली केली. सर्वोच्च न्यायालयात वरिष्ठ वकील म्हणून कार्यरत होते. तर एकोणीसशे बहात्तर ते पंच्याहत्तर या काळात भारत सरकारचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल म्हणून काम पाहिले आहे. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून काम पाहिले. अशा या अभ्यासू व्यक्तिमत्वाच्या वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने प्रतिमेचे पूजन करून दोन मिनिट स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. अध्य यावेळी उपस्थित अध्यक्ष ॲडव्होकेट महेश बामणराव, सचिव प्रदीपसिंह गंगणे यांनी मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी advocate Abhay Khanpure, advocate Hasrat Salunke, advocate Sushil Upase, advocate Gurling Kale, advocate Daulat Datal, advocate M D Ingale, advocate Sujit Singh Thakur, advocate Bhalchandra Kavathekar, advocate Shivaji Karad, advocate Lahu Chame, advocate Lahu Survase, advocate Namdev Kakade, advocate Shirish Dahiwal, advocate Anil Chungune, advocate Dhanraj Otade, advocate Mitkari, advocate Dhanraj Patil आदी उपस्थित होते.